नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. गेली वीस दिवस बीड जिल्हा धगधगतोय. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची अतिशय अमानुष हत्या करण्यात आली. पोलिसांनी आता पण काही आरोपींना अटक केली आहे, तिघं फरार आहेत. त्या पलीकडे पोलिसांचा तपास विशेष पोचल्याचं अजून लक्षात येत नाही. आता हे प्रकरण म्हणजे स्थानिक राजकारण यात घुसलेलं दिसत आहे. आता आतापर्यंत वाल्मिक कराड हे टार्गेट होतं. आता मंत्री, त्या जिल्ह्याचे मंत्री, पालकमंत्री व्हायचे धनंजय मुंडे हे टार्गेट झाले आहेत. धनंजय कराड म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये जे अवैध धंदे चालत त्यात वाल्मिकी कराडचा सहभाग आहे आणि हे सर्व धंदे धनंजय मुंडे यांच्या आशीर्वादाने, मुंडेंचं संरक्षण असल्याने गुन्हेगारांची मजल संतोष देसाई सारख्या लोकप्रिय सरपंचांची अतिशय अमानुष हत्या करण्यापर्यंत गुन्हेगारांची मजल गेली. काल बीडमध्ये एक एक मोठा मोर्चा निघाला, मोठा म्हणजे अतिशय मोठा आक्रोश मोर्चा. त्या मोर्चाची एकच मागणी होती की हे प्रकरण खंडणीचं खंडणीचं तर आहेच, परंतु त्यात हत्येच्या गुन्ह्यात कराडला आरोपी करा अशी मोर्चाने एकमुखी मागणी केली. दुसरी महत्वाची मागणी म्हणजे धनंजय कराड यांना मंत्रिमंडळातून हाकला अशी मागणी या मूक मोर्चाने केली. म्हणजे आता हे प्रकरण ठीक आहे पोलिसांच्या हातात तर आहेच, पण पोलिसांच्या हातातून आता ते लोकांच्या हातात गेलेलं आहे. लोक रस्त्यावर उतरले आहेत. एका सरपंचाच्या हत्येचा हत्येचा निषेध करण्यासाठी हजारो लोक रस्त्यावर येतात, आवाज उठवतात. हे काहीतरी गंभीर आहे. म्हणजे मी वीस दिवस झाले या घटनेला, पोलिसांनी आतापर्यंत काही अटक केली आहे, त्यांच्यावर राग आहे लोकांचा. तो वाल्मिक कराड, त्याला अजून ते तिथपर्यंत पोलिसांचे हात अजून पोचलेले नाहीत. वाल्मिक कराड कुठे आहे? पोलीस आतापर्यंत त्याला का ताब्यात घेऊ शकले नाहीत? पोलिसांचा तपास सुरू आहे, पण लोकांचा आक्रोश ज्या पद्धतीचा आहे त्या पद्धतीने हे प्रकरण पेटत चाललंय, चिघळत चाललंय. आता कालपर्यंत वाल्मिक कराड टार्गेट होतं, आता धनंजय कराड, धनंजय मुंडे टार्गेटवर आले आहेत. धनंजय मुंडेंना मंत्री म्हणून हाकला. ही अशी मागणी करणाऱ्यामध्ये विरोधकांचे आमदार तर आहेतच, पण सत्ताधारी आमदार सुद्धा आहेत. भाजपचे आमदार सुरेश धस यांची मागणी आहे हाकला. म्हणजे अजितदादांचे आमदार, अजितदादांच्या पक्षाचे आमदार प्रकाश सोळंके यांनी मागणी केली हाकला म्हणून. त्यामुळे आता हे प्रकरण आता यातून पोलिसांना आणि पोलिसांचे गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांना आता या म्हणजे गृहमंत्री या नात्याने देवेंद्र फडणवीस यांची कसोटी आहे. आता हा आता धनंजय मुंडे अजितदादाचे आमदार आहेत, अजितदादा मुंडेंचा राजीनामा मागतील का? तेवढी हिंमत दाखवतील का? कारण अजितदादांचा राजीनामा म्हणजे अजितदादा म्हणजे अजितदादांच्या पक्षाचा आमदाराचा राजीनामा म्हणजे अजितदादांचा राजीनामा म्हणजे नैतिक एक एक प्रकारे. आणि जेव्हा अजितदादांचा राजीनामा तेव्हा देवेंद्रचा राजीनामा, कारण ते देवेंद्र गृहमंत्री आहेत. ज्या पद्धतीने बीडमधल्या अवैध धंद्यांची माहिती बाहेर येते आहे ते फार भयंकर आहे. म्हणजे आपण म्हणत होतो की गृहमंत्री म्हणून देवेंद्रच पाहिजेत, देवेंद्र अडीच वर्ष गृहमंत्री होते. आता बीडमधली जी माहिती आहे, बीडमध्ये गेल्या दहा महिन्यात छत्तीस हत्या झाल्या, छत्तीस खून बीड जिल्ह्यात, एकशे अडुसष्ट खुनाचे प्रयत्न झाले आणि एकशे छप्पन महिलांवर अत्याचार झाले एका जिल्ह्यात, बीड जिल्ह्यात. मग प्रश्न आहे, तिथे पोलीस प्रशासन होतं का? पोलीस प्रशासन आणि पोलिसांचे गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस बीडमध्ये काय लक्ष घालत होते?
गृहमंत्रीपद पाहिजे म्हणून प्रत्येक प्रत्येक राजकारणी धडपड करतो का मला गृहमंत्री पाहिजे. तर एकनाथ शिंदे गृहमंत्रीच मागत होते, पण देवेंद्रने सोडलं नाही. आता देवेंद्र जर धरून ठेवतायत तर याचा हिशोब त्यांनी द्यायला द्यायला पाहिजे. म्हणजे एक हजार तिथे पिस्तुलाचे लायसन्स बीड जिल्ह्यात हजार लायसन्स तिथे वाटलेले आहेत पोलिसांनी. पिस्तुलाचे लायसन्स कशाकरता वाटले? म्हणजे त्यातले काही जिनाही नसतील, काही खरेखुरे असतील, पण ते हजार बीड जिल्ह्यात. तर हे तर पोलीस आपल्या आपल्या पद्धतीने आता देवेंद्रने जाहीर केलं आहे जे पिस्तुलाचे लायसन्स जे खरे गरज नसतील, अनावश्यक घेतले असतील, गुंडगिरी करता घेतले असतील तर ते ताबडतोब रद्द करा. पण हे आदेश देण्यासाठी फडणवीस यांची इथपर्यंत प्रकरण का गेलं? हे पोलीस तिथले कमी अधीक्षक जो आहेत त्याच्या लेवलवर ते व्हायला पाहिजे होतं. देवेंद्र हे कडक शिस्तीचे राजकारणी आहेत, ते कुणाला माफ करणार नाहीत हे सर्वांना माहित आहे. पण मग हे इथपर्यंत पाणी कसं काय पोहोचलं? आल्या आल्या फडणवीसांनी एक काम काम चांगलं केलं, पोलीस अधीक्षकाची बदली केली, ठीक आहे. काही लोकांना काही लोकांना पकडले आहे आणि काही लोकांसाठी पोलिसांनी आपलं जाळं फेकलं आहे. अजून अजून वाल्मिक कराड हाती येत नाहीये, वाल्मिक कराडचं काही स्टेटमेंटही आलेलं नाही. आणि आता उद्रेक वाढतोय, उद्रेक वाढतोय. सध्या आता प्रकरण फक्त वाल्मिक कराड हे टार्गेट आहे. आता पुढे अजितदादाही टार्गेट येथे होतील आणि आणि काही दिवसांनी देवेंद्र फडणवीस हे सुद्धा टार्गेट होतील, लिहून ठेवा. कारण यात मनोज जरांगे उतरले आहेत, तिकडे जितेंद्र आव्हाड उतरले आहेत. आता एका जिल्ह्यात मोर्चे निघाला तर जिल्ह्या जिल्ह्यात मोर्चे काढायचं त्यांचं प्लॅनिंग सुरू आहे. त्यामुळे बीडचा वणवा जो आहे हा पेटणार आहे. अवैध धंद्यांना संरक्षण हे फक्त बीड जिल्ह्यापुरतं मर्यादित आहे असा भाग नाही, प्रत्येक जिल्ह्यामध्ये हा थोडा कमी जास्त प्रकार हाच आहे. पण बीड जिल्ह्याचा मिर्झापूर कोणी केला याचा हिशोब तर मिळालाच पाहिजे. त्या पिरियडमध्ये कोण सत्तेवर होतं, कोण पोलीस कमिशनर होता, कोण गृहमंत्री होता, याचा हिशोब आता लोक मागतील.
तर यातून बाहेर कसं पडणार? कारण हे हे आहे जिल्ह्याचं प्रकरण, परंतु ते पूर्ण राज्यामध्ये पेटणार आहे. येथून बाहेर कसं पडायचं? कारण धनंजय मुंडे यांनी आपली बाजू स्पष्ट केली. त्याचं म्हणणं आहे आरोपी जे आहेत गुन्हेगाराला फाशी शिक्षा द्या, पण एवढं बोलून लोकांना समाधान होईल अशातला भाग नाही. लोकांना ऍक्शन पाहिजे, लोकांना लोकांच्या मनात ज्या शंका आहेत त्या शंका दूर झाल्या पाहिजेत. म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी ऍक्शन चांगली घेतली आहे, धडाधड काही निर्णय केले आहेत. आता फरार फरार आरोपींची संपत्ती जप्त करतायत, कराडची किती संपत्ती मिळते तेही पाहायला पाहिजे. परंतु यातून लोकांचं समाधान होईल असं काही होताना दिसत दिसत नाहीये. आणि त्यातून लोकांचा राग आहे, आक्रोश आहे. यातून मार्ग एकच आहे की राजीनामा. तुम्हाला धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यावा लागेल, अजितदादांना घ्यावा लागेल. देवेंद्र मंत्रिमंडळाची ही पहिली विकेट असेल, पहिली विकेट. पण अजितदादा ती हिंमत करणार नाही. तुम्ही पहा, या पूर्ण वीस दिवसात अजितदादांचं एक स्टेटमेंट नाही. त्यांचं म्हणणं आहे पोलीस प्रशासन जे कारवाई करेल, ते कायदा जे करेल ते कायद्याने होईल सर्व, ते कायद्याने होऊनच राहिलं सर्व. पण वीस दिवसात त्यातून काही रिझल्ट नाही, त्यामुळे लोकांचा आक्रोश वाढतोय. मग आता यातून अजितदादा निर्णय घेणार नाहीत, राजीनामा घेणार नाहीत धनंजय धनंजय धनंजयचा, कारण तो प्रॉब्लेम घेतला तर ते वेगळेच प्रश्न निर्माण होतील, राजकीय प्रश्न. देवेंद्र राजीनामा घेणार नाहीत धनंजयचा, कारण मग युती धर्म संकटात येईल. कारण म्हटलं देवेंद्र राजीनामा लगेच घ्यायला पाहिजे, ठीक आहे, चौकशी पूर्ण होईपर्यंत धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा. हा एकच यातून यातून बाहेर पडण्याचा, सुरक्षित बाहेर पडण्याचा मार्ग आहे. त्यातून धनंजय मुंडे यांचे काही प्रॉब्लेम म्हणजे प्रॉब्लेम मध्ये येणार नाही. त्याचं म्हणणं आहे बाबा ठीक आहे, माझ्यावर आरोप आहेत ना, मी बाजूला होतो, चौकशी होऊ द्या, चौकशी पूर्ण होईल, त्यात दूध का दूध दूध का पाणी येतो. त्यानंतर धनंजय मुंडे यांना पुन्हा मंत्री म्हणून येता येईल. पण धनंजय मुंडे <clears throat> ती हिंमत दाखवतील का? कारण यात यात सरपंचाची हत्या हे तर राग आहेच, पण त्या निमित्ताने काही राजकारणी सुद्धा आपला राजकारणी आहे जिल्ह्यातलं, त्यामुळे आता देवेंद्र महाविकास आघाडीच्या चक्रव्यूहातून देवेंद्र बाहेर पडले, सुरक्षित बाहेर पडले, बचावले. पण हा बीडीचा चक्रव्यूह जो आहे यातून बाहेर पडणं देवेंद्रांना सोपं नाही, अजितदादांनाही सोपं नाही आणि धनंजय मुंडेंना तर अवघड आहे. त्यामुळे धनंजय मुंडेंनी लगेच आपली बाजू स्पष्ट करावी. दूध का दूध पाणी का पाणी होईपर्यंत मी बाहेर राहतो असं सांगून राजीनामा फेकून बाजूला राहायचं. पोलिसांचा तपास होऊन जाऊ द्या, त्यात का निर्णय होईल तेव्हा आपण. पण हे एवढं सोपं आहे का? सोपं नाही म्हणूनच प्रॉब्लेम्स आहेत. तुम्हाला काय वाटतंय? ही हत्या प्रकरण आणि त्यातून निर्माण झालेल्या राजकीय गुंतागुंती आणि एकूण मुंडेंनी, धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा का? अजितदादांनी त्यांचा राजीनामा मागावा का? आणि अजितदादा मागत नसतील आणि धनंजय मुंडे राजीनामा देत नसतील तर मुंडेंनी राजीनामा दिला म्हणजे ते गुन्हेगार आहेत अशातला भाग नाही, किंवा ते आरोपी होतील किंवा त्यांची इमेज खराब होईल अशातलाही भाग नाही. मोकळ्याच मोकळे पारदर्शक चौकशीसाठी आपण बाजूला होत आहे असं मुंडेंना सांगता येईल. आणि आता देवेंद्र यांनाही देवेंद्र यांनाही आता रामशास्त्री रामशास्त्रीची भूमिका अदा करावी लागेल, कठोर निर्णय करावा लागेल, काहींची सहकार्यांची मनं दुखवावी लागतील, परंतु एक चांगला महाराष्ट्राचं एक चांगलं नाव महाराष्ट्राच्या राज्याच्या नकाशावर, देशाच्या नकाशावर मेसेज द्यायचा असेल काही चांगला तर फडणवीसांना ताबडतोब तर लवकर घाई करावं लागेल, कारण केस बिघडत चालली आहे. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.